सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 21 जानेवारी 2025, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी, पण युद्धग्रस्त इस्रायलमध्ये. जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना सरकारने नोकरीची संधी उपलब्ध करून दिली आहे, पण ती युद्धग्रस्त इस्रायलमध्ये. कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागांतर्गत जिल्ह्यातील बेरोजगार उमेदवारांसाठी इस्रायलमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करण्यात आली आहे. शासकीय व खाजगी कार्यालयांमध्ये अंतर्गत महिला तक्रार निवारण समिती गठीत करावी, महिला व बालविकास अधिकारी विजय तावरे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार सातारा जिल्ह्यातील सर्व शासकीय व खाजगी क्षेत्रातील ज्या आस्थापनामध्ये 10 किंवा 10पेक्षा अधिक अधिकारी कर्मचारी यांचा समावेश असेल अशा शासकीय, निमशासकीय, खाजगी, सहकारी महामंडळ इत्यादी आस्थापनांमध्ये तसेच कोणतीही खाजगी संघटना, एंटरप्राइजेस, अशासकीय संघटना, ट्रस्ट, उत्पादक पुरवठा, विक्री यासह वाणिज्य, व्यावसायिक, शैक्षणिक, करमणूक, औद्योगिक, आरोग्य, वित्त इत्यादी सेवा देणारे युनिट या सर्व ठिकाणी कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध मनाई व निवारण अधिनियम 2013 अंतर्गत कामाच्या ठिकाणी तक्रार निवारण समिती 31 जानेवारीपर्यंत गठीत करावी असे आवाहन जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी विजय तावरे यांनी केले आहे. जिल्ह्यातील 1.5 लाख शेतकऱ्यांचे कर्ज थकले, वसुलीसाठी बँकांच्या नोटिसा. निवडणुकीत कर्जमाफीचे दिलेल्या आश्वासनाचा महायुतीला विसर. जिल्ह्यातील 1.5 लाख शेतकऱ्यांचे कर्ज विविध कारणांनी थकले आहे. वसुलीसाठी बँकांच्या नोटिसा त्यांच्या घरी येत आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीकडून त्यांचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबाबतचे आश्वासन देण्यात आले होते. निकालानंतर पुन्हा महायुती सरकार सत्तेत आले, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना आता कर्जमाफीबाबत काही घोषणा होईल अशी आशा बळावली आहे. पण अजूनही सरकारकडून याबद्दल कोणतीही हालचाल करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडून सरकारबाबत नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. बायोमेट्रिक प्रणालीद्वारे शिक्षक व विद्यार्थ्यांची उपस्थिती न नोंदवल्यास शाळांना सरकारकडून अनुदान मिळणार नाही. राज्यातील अनुदानास पात्र शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांची उपस्थिती तात्काळ बायोमेट्रिक किंवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंदवण्याचे निर्देश शिक्षण विभागातर्फे देण्यात आले आहेत. बायोमेट्रिकद्वारे हजेरी दर्शवली गेली नाही तर संबंधित शाळांना मिळणारे अनुदानही थांबवण्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे शाळांना आता शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी बायोमेट्रिक हजेरी सक्तीची करावी लागणार आहे. अंधश्रद्धेतून खून झालेल्या महिलेच्या मृतदेहाचे अवशेष चारही दिशांना टाकून नैवेद्य दाखवल्याचा पोलिसांना संशय, तिसऱ्या दिवशी सापडला हात. फलटण तालुक्यातील विडणी येथील 25 फाटा येथे महिलेचा अंधश्रद्धेतून शुक्रवारी खून झाल्याचे समोर आल्यानंतर पोलिसांच्या तपासात रोज नवनवे खुलासे होऊ लागले आहेत. सलग तिसऱ्या दिवशी महिलेचे अवयव शोधण्यात काम सुरू असून काल एका ठिकाणी शेतात महिलेचे हात पोलिसांना आढळून आले. चारही दिशांना मृतदेहाचे तुकडे टाकून नैवेद्याचा नरबळी दिल्याचा पोलिसांना संशय आहे. झाडाणी प्रकरणात महावितरणच्या कारभाराचा हरित न्यायालयात होणार पर्दाफाश, सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांची माहिती. साताऱ्यातील सामाजिक माहिती अधिकार आणि पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी उघडकीस आणलेले झाडे प्रकरण आता निर्णायक वळणावर आले आहे. एकीकडे या प्रकरणातील GST आयुक्त चंद्रकांत वळवी यांच्यासह इतरांच्या जमीन धोरणाबाबत अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आहे, तर दुसरीकडे हरित न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेमध्ये महावितरण तसेच विविध विभागाने केलेल्या मेहरबानीचा पर्दाफाश होणार आहे. पर्यावरणदृष्ट्या वन्यप्राणी साठी अत्यंत संवेदनशील असलेल्या क्षेत्रात जिल्हाधिकारी तसेच वन विभाग यांच्या परवानगीशिवाय वीज पुरवठ्याची परवानगी कशी दिली, हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. पाटण तालुक्यातील मोरणा भागात बिबट्याची दहशत, शेतकऱ्यात भीती, पशुपालनासह शेतकरी व्यवसाय अडचणी. पाटण तालुक्यातील मोरणा विभागातील नाटोशी, कुसरुंड, वाडी कोतावडे आणि आंब्रग येथे वारंवार बिबट्याचे दर्शन होत आहे. त्याच्या डरकाळीने शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी शेती शिवारात जाणे बंद केल्यामुळे शेती, दुग्ध व्यवसाय आणि पशुपालन व्यवसाय अडचणीत सापडले आहेत. मोरणा विभागात पूर्वीपासूनच रानडुक्कर, गवे, मोर यांच्यासह अन्य वन्य प्राण्यांकडून शेतातील पिकांचे नुकसान केले जात होते. यात भर म्हणून आता बिबट्याकडून पाळीव जनावरांवर हल्ला केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने याचा योग्य तो बंदोबस्त करावा, अशी मागणी शेतकऱ्यांच्याकडून होत आहे. बनपुरी तालुका पाटण येथे अज्ञाताकडून गंजींना आग, पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. बनपुरी तालुका पाटण येथील जनावरांच्यासाठी जमा करून शेडानजीक लावलेल्या गंजींना सलग 2 दिवसांपासून अज्ञाताकडून आग लावण्याचे प्रकार घडत आहेत. याबद्दल ढेबेवाडी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञाताविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. गेल्या 15 दिवसांपासून या शेतकऱ्यांनी येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत जनावरांना पुरेल असा गवताच्या पेंड्या व कडव्याचा पेंड्या अशा मिळून सुमारे 12 ते 13 हजार पेंड्याच्या चार गंजी लावल्या होत्या. शुक्रवार संध्याकाळी संतोष पवार यांच्या दोन गंजीला आग लावण्यात आली आणि शनिवारी संध्याकाळी अरविंद शामराव पवार आणि परशुराम किसन पाटील यांच्या गंजी अज्ञाताकडून पेटवून देण्यात आल्या. याबद्दल तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली असून सलग 2 दिवस घडत असलेल्या या प्रकारचा शेतकऱ्यांनी चांगला निषेध केला आहे. ड्रेपरी भाड्याच्या नावाखाली आर्थिक लूट, पालकांच्या खिशाला कात्री, गॅदरिंगच्या आनंदावर विरजण. सध्या सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये गॅदरिंगचे वारे वाहत आहे. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच कलागुणांना वाव मिळत आहे. गॅदरिंगच्या रंगीत तालमीसह मुख्य कार्यक्रमासाठी सर्व ड्रेपरी भाड्याने आणली जाते. मात्र या ड्रेपरी व्यावसायिकाकडून अव्वाच्या सव्वा भाडे आकारले जात असल्याने पालकांच्या खिशाला कात्री लागत आहे. ड्रेपरी भाड्याच्या नावाखाली आर्थिक लूट करणाऱ्या व्यावसायिकांच्या मनमानी कारभाराला चाप लावण्याची मागणी सुज्ञ पालकाकडून होत आहे. सातारा शहरातील मुख्य रस्त्यांवर बेवारस वाहने अनेक वर्ष पडून. सातारा शहरातील अनेक मुख्य रस्त्यांवर अनेक बेवारस स्थितीतील चारचाकी गाड्या धूळ खात गेली अनेक वर्षे उभ्या आहेत. इतर वेळी वाहतूक शाखेचे कर्मचारी किंवा पालिकेचे अतिक्रमण विभाग कोणतीही गैरवस्तू किंवा छोटे वाहन जरी चुकीच्या पद्धतीने पार्क केले तर त्याला दंडात्मक कारवाईचे बडा दाखवतात. मात्र अशी ही धूळ खात पडलेली चारचाकी बेवारस स्थितीत वाहने वर्षानुवर्षे रस्त्यात वाहतुकीला अडथळा ठरत आहेत. त्यामुळे त्यांनी त्यावर योग्य उपाययोजना करावी, अशी मागणी नागरिकांच्याकडून केली जात आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.